विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडण्याच्या मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेला आता ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. जरांगे ओबीसींचे नाही तर मराठ्यांचेच आमदार पाडतील अशा प्रकारची टीका लक्ष्मण हाकेंनी केलेली आहे. जरांगे राजकीय अजेंडा राबवतायत असा आरोप देखील लक्ष्मण हाकेंनी केला आहे.
की महाराष्ट्रातल्या मराठ्यांची बैठक कोणत्या तारखेला घ्यायची आणि Mumbai ला कधी जायचं याबाबत वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत बैठकीची. आणि त्यावेळेस ठरवू की ज्यावेळेस महाराष्ट्र जमल त्या टायमाला जी तारीख ठरवली जाईल वीस तारखेला, त्या तारखेला महाराष्ट्रातले मराठी येतील, तिथं ठरवू पाडायचे का उभ्या करायचे त्या बैठकीत. वीस तारखेला महाराष्ट्राची बैठक नाही आहे, वीस तारखेला आमरण उपोषण आहे. फक्त वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या तारखेला बैठक हे ठरवलं जाणार आणि त्या दिवशी मात्र कायम फायनल होणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची का उभा करायची.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे तसेच सगळे सोयऱ्यांचा जी आर काढावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वीस तारखेपासून पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. तसेच ते जर जी आर काढला नाही तर Mumbai वरून Mumbai कडे येऊ असा देखील इशारा दिलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते laxmanhake आणि प्रकाश शेंडगे आहेत. काय सांगाल, पुन्हा एकदा वारंवार मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत, आता पुन्हा एकदा वीस तारखेपासून ते उपोषण करणार आहेत आणि त्यांनी या विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून आणायचे की पाडायचे या संदर्भात देखील एक बैठक बोलवली आहे आणि या संदर्भात ते काय बोलणार, काय निर्णय घेणार या संदर्भात काय वाटतं?
मला वाटतंय जरांगे पाटलांना खरंच आरक्षण पाहिजे का याचा एकदा विचार केला गेला पाहिजे या महाराष्ट्रातल्या लोकांनी. तुम्हीच राज्यकर्ते आहात, कुणाचे पाडणार आहात तुम्ही? तुम्ही काय ओबीसींचे आमदार पाडणार आहात का? दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी तुमचेच आमदार आहेत. तुम्ही ज्या लोकांना सरसकट आरक्षण मागताय, तुम्ही गरजवंतांचा लढा नाही, तुमचं फक्त ते दाखवायचे दात वेगळे आहेत जरांगे पाटील. तुम्ही गरजवंतांचा लढा एका बाजूला म्हणता आणि सरसकट लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणता, आणि सरसकट लोकांना आरक्षण मिळालं तर त्या गरजवंताला तर न्याय भेटेल का? त्यामुळं जरांगे हे पॉलिटिकल अजेंड्यावर काम करतायत. अहो, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढायला लिगल आधार काय आहे? कुठल्या ज्युडिशियल डिक्शनरीमध्ये सगळ्या सोयऱ्याची व्याख्या दिली? सरकार काही करून राहिले, ते चॅलेंज होणार, ते टिकणार आहे का? आणि फक्त ओबीसीला हे थ्रेड्स पोचत नाहीत, एस सी एस टीला सुद्धा ते थ्रेड्स पोचतात. एस सी एस टीच्या एखाद्या मुलानं मुलीनं जर इंटरकास्ट मॅरेज केलं असेल, उच्चवर्णीयाबरोबर लग्न केलं असेल, तर त्या सोयऱ्यांना पण आरक्षण देणार आहे का हे सरकार? काही चाललंय हे घटना घटना घटनेची चौकट मोडणारे हे सगळ्या कृत्य आहेत. चौऱ्याण्णवला इम्प्लिमेंट झाला मंडल आयोग कायदेशीर, आणि सत्तर वर्ष खायचा प्रश्न येतो कुठं? भुजबळांनी खाल्लं. अरे तुम्ही एक टक्का बजेटरी तरतूद करत नाही, कुठल्या मेजर जातीने काय खाल्लं असेल? आणि जर आम्ही खाल्लं असेल, आमचे पाच पन्नास शंभर कारखाने पाहिजे होते ओबीसींचे. आहे एखाद दुसरा कारखाना ओबीसींचा? काय आहे? तुमचे पाच पन्नास विधानसभा आम्ही ताब्यात घ्यायला पाहिजे होते. आहे ही फ्री अँड फेअर पॉलिसी या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे जरांगे नावाचं भूत या सरकारनं मानगुटीवर बसू देऊ नये, नाहीतर सरकारला मग याची सर्व किंमत मोजावी लागेल.
शासनानं जर सगळे सोयऱ्यांचा जी आर काढला तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.